गौरायांचा गेट मस्तपैकी तुम्ही आणि त्यांना अशा प्रकारच्या मी बसवलेल्या आहेत बघा आणि संध्याकाळी आमच्या तसं बघा भाजी बाकरीचा नैवेद्य गौरायांसाठी बनवलेला आहे ते आपण गौराईसाठी बनवलेलं आहे बघा हे बघा छोटे छोट्या भाकरी आणि भाजीचा आज नैवद्य असतो आणि गणरायासाठी असा मस्तपैकी तुपातला शेरा बनवलेला आहे गोड गोड त्याला गोड गोड आवडत ना मग मस्तपैकी असं बनवलेलं आहे आणि आज तुम्हाला सांगायचं आज गौराई आल्या की त्यांना मस्तपैकी भाजी भाकरीचं नैवत्य मग त्या रात्रभर राहतात उद्या सकाळी मस्तपैकी सकाळी पोळ्या नंतर आपल्याला जे आवडते लाडू चिवडा वगैरे असं काय काय असतं ना ते तसा नै दाखवायचा आणि नंतर तुम्हाला सांगायचा संध्याकाळी मग त्या जातात तेव्हा सांगायचं त्यांचं ओटी वगैरे भरायची मग तुम्हाला सांगायचं हे करायचं अशा प्रकारे तुम्हाला सांगायचं असतं आता तुम्हाला सांगायचं हा आता आरती वगैरे करायची आता झालेलं आहे त्यांना नैवेद्य वगैरे दाखवून आता तुम्हाला सांगायचं मी आरतीचं ब्लॉग तुम्हाला दाखव आता मस्तपैकी म्हटलं असं तुम्हाला सांगत असा गिटअप करावा आणि मस्तपैकी जशा घराईल्या तसंच मग मी पण नटते ना तसं मी पण माझ्या मम्मीची गवराईच आहे ना मग तुम्हाला सांगायचं आपल्याला जे आहे तुम्हाला सांगायचं आमच्यात कसं जर पंधरा दिवसाला कोणता तरी सण असतो त्यामुळे तुम्हाला सांगायचं माझी आई नेहमी म्हणते बाळा कधीही सण सुना घालवायचा नाही हस खेळत राहायचं तेव्हा आपल्याला देवाला कमी करायचं नाही ते आपल्याला काही कमी करत नाही त्यामुळे मीही तुम्हाला सांगायचं आणि तुम्हाला सांगायचं अशा प्रकारे माझ्या घोराई आहेत तर बघा तुम्हाला आवडते का मस्त बघा शेतकऱ्यांचं काय काय असतं बैलगाडी तर बैलगाडी गाई असं तुम्हाला सांगायचं असं त्यांच्या पुढे ठेवलेलं आहे आता उद्याच्याला तुम्हाला सांगायचं ही कशी कशी करते ती मी पण ब्लॉग तुम्हाला दाखवे तर बघा आवडला तर मेले раз да не